गावच्या पद्धतीने जर तुम्ही फ्लॉवर वाटाण्याची भाजी केली ना तर तिला खूप छान टेस्ट येते. सर्वात अगोदर आपण 2 कांदे भाजून घेणार आहोत. लालसर कांदे झाले की आपण गॅस स्लो करायचा आहे आणि कांद्याच्या मध्ये थोडीशी जागा करायची आहे. हिरवी मिरची, तीळ आणि खसखस टाकून थोडंसं तेल टाकून ते छान असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपण सुकं खोबरं घालायचं आहे. सुकं खोबरं तर किस सुद्धा घालू शकता. छान असं भाजून घ्यायचं आणि एका प्लेटमध्ये थंड करायचं आहे. हे मसाले थंड झाल्याच्या नंतर थोडंसं पाणी टाकून वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण लसणाच्या पाकळ्या, अद्रक, थोडीशी कोथिंबीर टाकायची, पाणी टाकायचं, मिश्रण छान असं बारीक करून घ्यायचं आहे. कढईमध्ये तेल गरम करायचं आहे आणि कढीपत्त्याची फोडणी दिल्याच्या नंतर हा मसाला आपण टाकायचा आहे. छान असं परतून घ्यायचं आहे. परतून झाल्याच्या नंतर त्यामध्ये हळद, घरचा स्पेशल मसाला ज्याच्यामध्ये केसर असतो तो टाकलेला आहे. लाल रंग येण्यासाठी काश्मीरी लाल मिरची पावडर टाकलेली आहे. मिक्स करून घ्यायचं. नंतर फ्लॉवर, वाटाणे, बटाटे टाकायचे आहेत आणि छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी टाकायचं आणि 2 मिनिटं छान असं मिडियम गॅसवरती परतून घेऊन त्यानंतर गरम पाणी आणि मीठ टाकून छान असे याला उकळी येऊ द्यायची आहे. छान अशी तरी आली पाहिजे, त्यासाठी मी याच्यावरती झाकण न ठेवता बटाटे छान असे शिजेपर्यंत याला शिजून घेणार आहे. छान असं शिजलं की त्याच्यानंतर त्यावरती आपण कोथिंबीर टाकायची आहे आणि मिक्स करून 1 ते 2 मिनिटं शिजू द्यायचं आहे. तयार आहे आपली फ्लॉवर वाटाणा बटाट्याची भाजी.